बाई, या म्हातारीने तर ना पार मला नको नको करून सोडले. हा, 15 दिवस झाले तशी इड मर मिली, इड पडली मा घरामध्ये. हा, आणि ती बसत बसती जाव माई मोठी. हा, थांब ना आता मी ना हाकच मारते. ताई, ओ ताई.
हा, काय ग?
इकडे याव.
काय म्हणते?
काय करू आले तुम्ही?
काय नाही, आवरीत होते काम का?
या बा, ते म्हातारीला घेऊन जा तुमच्याकडं.
का बरं?
का बरं म्हणजे आता 15 दिवस झाले ती माकडच आहे ना. आठ आठ दिवसाचा पाळा आहे ना आपल्या.
मग 8 दिवस झाले का तुझ्या पुरी?
अहो, आता या रविवारी 15 दिवस होतील उद्याकडं.
मग आता काय झालं सांभाळ्या?
काय झालं सांभाळायला म्हणजे?
मग राहते तकडे जात.
हा, म्हणजे मी काय मागता घेतला का एकटीने?
मग सांभाळ आता वर्षभर तूच.
कोण, मी का बरं सांभाळेल?
मग?
हा, म्हणजे आठ आठ दिवसाच्या पाळ्या बांधले ना, मी एकटी का सांभाळू? काय तुम्ही कोणी नाही का तिच्यावाली?
मी इडून मागे का सांभाळ, तू आता आली तिकड झाली, 3.5 दिवस तुला पुरे झाले नाही अजून.
हा, आता आली तिकड झाली.
मग?
मग आता आली म्हणून काय मागाळ्यात मारून दिलं काय तिला? बा, तुम्हाला आहे ना तुमच्याशी डोकं लावायला मला टाइम नाही.
हा, मग?
पहिलं ते सासूबाईला आहे ना तुम्ही घेऊन जा, अजिबात इकडे ठेवू नका. अहो, सकाळी उठल्यापासून मला काही काम नाही का? 10 टाइम नुसता चहा उकळून दिला, नुसता चहा पिती. एवढा गरमाटात का मरायचं तिला चहा पिऊन? हा, दोन टाइम जेवती सकाळ संध्याकाळ, म्हणजे माणसांनी नुसतं तेच करीत राहावा का? हा.
ती म्हातारी घरात राहती, आपण गावात घरका देऊन येती, गावात घरका न वटीत खारका. मी म्हातारीने चहा मागती, म्हातारी हे मागती, म्हातारी ते मागती. हा, द्यायचं ना करून तो.
या ताई, जास्त बोलू नका बरं का. गावात गरका मारते म्हणजे तुम्ही काय माव लक्ष ठेवू नाही काय?
हा, मग?
हा?
आणि मग?
मी गावात जाईल नाही तर कुठे जाईल? तुम्ही काय मा धनी काय? हा?
अहो, त्यावर लक्ष कोण ठेवील?
मग? कोण ठेवील म्हणजे?
मग?
हा, सर काम आवरून जाते मी. मी काय
तो बैल जातो बाहेर, जो जातो सकाळचा तर संध्याकाळी तो बैली घरी येतो.
या बाय, मानावर बैल बिल म्हणायचं नाही हा?
मग?
हा?
बैलाचे तो बैलच करून ठेवला आता.
येऊ दे ना आता घरी, सांगून देते ना मी. बैल मी नाही करून ठेवी.
हा.
तुम्ही मा मोठ्या भायला बैल करून ठेवलं.
हा, आणि सासू सांभाळायला नको म्हणती.
हा? नाही, नाही.
एक ठिल्ला लागत टमन टिक्का हिंडायला.
हा, टिक्का. स्वतः बरं घरात मस्त झोपा काढी त्या आणि म्हणा एवढे दिवस झाले मी लय सांभाळ सांभाळ, तर काय मला काय उपकार नाही केला तुम्ही?
हा. स्वतः हिंडायला. आणि आता सासू बसती तिच्या उरावर आता.
हा. हा, उरावर बसती मग.
हा. गोड नाही लागत, बुरकाळ लागत गावात.
तुम्ही मोठे. नाही नाही, मोठे, तुमचा वायदा आहे सांभाळायचा, तुम्ही सांभाळा.
सारखी गरक्यावर गरके देते गावात, तू मग कधी घरी राहते का?
घरी या बाय, तुम्ही काय मायदानी नाही मानावर
हा? कधी मला ती म्हातारीच बसेल दिसती बाहेर.
मग दिसत तिथं घेऊन जा तुमच्याकडं. हा?
काल नेईन मी.
मग काला नेईल म्हणजे?
राहते बखंडी वाचायला.
हा, मा बोकांनी किती दिवस बसती?
इतक्या दिवस हा, इतक्या दिवस मी सांभाळले, आता तू सांभाळ.
मी मी नाही रिकामी सांभाळायला. हा.
तूच सांभाळायचं.
मा नवऱ्याला येऊ द्या फक्त, जर नाही म्हातारी हा, नेणारच नाही.
मी नेणारच नाही. हा.
येऊ दे ना मामा.
नेणारच नाही मी.
येऊ दे, त्यांना सांगून देते तुमचं नाव.
हा, ते बैलाला सांग आल्यावर.
या बा, बैल बिल म्हणायचं नाही बरं का तुम्हाला.
हा.
ए, काय का ते?
मग?
काय झालं?
आले का तुम्ही? हा, काय झालं म्हणजे?
हिला आवराला दर्शक येसन लावा ना हिला बिना यसनीची.
पण झालं काय वहिनी? वहिनी, झालं काय नेमकं?
अहो.
गावात गरके देते सारखे आणि मला म्हणते म्हातारीला सांभाळ म्हणती.
ती गावात गेली किती एवढं ते काही करू, काय करायचं तुम्हाला?
मग
तुम्ही ना आपण वाईल राहतोय ना.
मग तिला आवरायचं ना.
काय बरं?
ती मला म्हणते, म्हातारीला सांभाळ. मी काला सांभाळीन? मी सांभाळ इतक्या दिवस, आता इकडून पुढे तुम्ही सांभाळायची.
अहो, पण म्हाताऱ्याच्या पाया बांधले ना, मग तिचं काय चुकलं?
हा? मला काय गरज पडली?
हा?
हा? मी कस काय सांभाळीन आता तिला?
का बरं, मला काय चार बिघे वाढ दिले का?
म्या
नाही नाही, चार बिघे शेती मला वाढ दिले का?
म्या म्हातारा सांभाळा, म्हाताऱ्याचं पुरं केलं, तुम्ही म्हातारीचं पुरं करायचं.
हा बाय.
आम्ही काय मगता नाही गेल. आणि तुम्हाला काय म्हणत होती माहिती का?
हम्म. काय?
आता मोठी जाव आहे म्हणून मी काय बोलत नाही, बैल म्हणत होती तुम्हाला. हा, कुठे गेला तो बैल म्हणत, त्याचं पोट फुगीती का हो?
मग?
तुम्हाला मी कधी एक शब्द तरी बोलले का?
नाही नाही, शब्द नाही, नाही.
हा? मग या म्हातारडीवरून काय काय बोलू राहिला मला?
काही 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 सांगत राहते, एकाचे दोन लावून देती.
हा?
कोण मी नाही लावून द्यायला का मी?
हा?
हा
वहिनी, ती काही बिचारी सांगत नाही माझी बायको, एका दोन काही सांगत नाही.
हा,
हा, काही बोल नको तिला.
तुम्हाला बैल करून ठेवले तिनं,
हा
काय आता बाई केलं
बैल करून घरात बसवलं तुम्हाला. का ती जाते का गावात घरकन वटीत घरकन मानव दोरका
तुमचं भांडण का?
नाही नाही,
हा,
येते घरात सगळं जोडून.
या बाय माव लक्ष ठेवाय बरं का दिवसभर.
हा
तुम्हाला सांगते या बाय, मी एक मिनिट राहणार नाही बरं का सांगते.
तू गप मी
हा
हा मी आहे ना, मी आहे ना.
आहे ना, गप ना.
तुम्ही जाता इकडे तिकडे बुरकाळता, इकडे मला असं तोंड द्यावं लागत यांना.
हा.
पण तुमचं होतंय का वरून नेमकं?
ए कौशल पण करी ती कौशल.
होत आहे म्हणजे.
हा ना, आणि तुम्ही काय करत्या?
हा, तुमच्या देखत कौशल पण करी ती, काही
कौसाल पण
अरे
वडा करी ती.
करीत.
वहिनी, तो मा भाऊ पार येड्यात काढला तो.
हा हा हा, मग
हा?
हा फार बैल करून ठेवलं.
येड्यात काढला तू, पक्का बैल झाला बाबा. हा, हे हिच्या नादी लागून.
हम्म, पार बोटावर खेळावला ना तो मा भाऊ.
हा हा,
हा?
मग लग्न करून आणायचं नव्हतं ना मला. हा
ही आणली तिकट मिरची करून लवंगी
तिखट मिरचीला मी नाही, तुम्ही लवंगी मिरची आहे.
हम्म.
हा ए, नीट बोलाय सांगा बरं का बा,
शेपळी. हम्म.
वहिनी, आम्ही नाही तोडचा बा मा
नीट बोला नाही तर मी आहे
हा
डोक.
ना तुम्हाला सांगते, मी कमी नाही करणार आता. हा तुम्हाला वाटलं ही लहान आहे म्हणून ऐकून घेऊ राहिली.
हा,
हा ऐकावं लागल म्हणजे.
तुला ऐकायच लागल. हम्म.
तू कुठे गेला? तो नवरा कुठे गेलाय? मला पाहून त्याच्या कुठे तो?
हिला ती इकडं तिकडं बानबाई नवरी.
तो मेला, तो मेला तसंच बैल, तेच बैल करून ठेवलं.
हा हा, त्याचा बाय कुपडे, त्याचा बाय कुपडे काय चालत आहे का?
काहीच नाही पान हालत यांच्या पुढं.
हा
हे बानबाई नवरीला आवर
हा हा
हा ना.
आळा घाल जरासक.
हम्म,
पाहिलं का कसं बोलत आहे, असे हात करून, असे हात करून.
हा हा, मग
हा कामच
तिचं कामच ते.
बरोबर आहे.
ते. हा अहो तुम्हाला सुद्धा घाबरती का ती?
अगे तुला सांगतो,
हा
सावली.
देरायला काच घाबरत्या?
मग
हा?
हा,
ती नवऱ्याला घाबरता, मला काय घाबरती?
मला लहानाचं मोठं केलं, लग्न केलं, त्याला
हा?
हा मग काय उपकार नाही केला हा मग मा नवरा तुमच्या हाताखाली काम करायचं, दोघा नवरा बायकोंच्या.
घाबरून काय मी? हा, आणि तो उपकार केला मोठा. नवरा कुठून आणला तो? तो कुठून आणला तो नवरा?
हा नवरा कुठून आणला म्हणून.
अगं इतके कष्ट घेते बाबाले, काय
हा
हा
सांगती. बरं झालं आता लग्न झालं म्हणून मला थोडेसे सवड भेटती बसायला, नाही तर असे बैलावानी राबवायचे मला, बैलावानी.
हा, मग
राबवायचे ना मग ते
हा,
मग काम कोण करील?
कळत नाही यांच्या वागण्यावरून.
कधी वेळेवर कपडे घेतले नाही मला,
हम्म.
हा
सगळं अंगा उघडे दिसायचं.
हा, मग भोंगळं तिंडत होता गावात.
हा, जेवायला कधी टायमिंग दिलं नाही मला. काय
हा, मग
आणि त्या म्हातारडीला नव्हतं दिसत का?
सांगायचं शांती.
जेवायला टाइम नाही दिला कधी.
हा, ती ती मोठ्या मुलाकच जीव लागायची तिचा.
आणि मग केलं तर काय
हा मोठ्या मुला.
ती चादड, ती चादड आहे ना,
उपकार केला? हा मग
हा नाही
सुईची नाही अगं शांती.
हा मग आणि आम्हाला तर सोयीचा.
ना मग मी काय म्हणते, द्या ना उसकून त्या म्हातारीला यांच्या.
हा, तुम्ही हिला आवरा, हिला सांगा, हिला शिकवा जरा व्यवस्थित.
कुठे
ही कोणाची करून राहिली एकल कुऱ्याची?
जा जा. ए मी करून आणली बाई, नीट
कोणाची आणली म्हणजे?
मग
बोलायचं.
मी का काय बाग लावून आणली काय?
यकल खुरा म्हणजे काय?
मग
यकल खुरा म्हणजे काय?
हा?
हा तुम्ही बोला ना काही.
मग तुला कोणी आहे का?
काय? ए वहिनी, नीट बोल आता.
तुला कोणी होतं का गणगोत?
हा. नाही तर मला हात उचलायला लावू नका आता.
माझ्या आहे ना गणगोताचं काढू नका.
ए, काय झालं, काय झालं, काय झालं?
आलं का?
ये मेला आले डोमकावळा.
हा.
ये बरं बायकोच्याच बाजूनी बोलेल आता.
अरे काय झालं काय पण?
ए, अरे तू काय करू राहिला रे?
म्हातारीवरून भांडण आहे ना?
हा?
म्हातारीवरून म्हातारीची 2 बिघे जमीन तुला देईल नाही का म्या?
2 बिघे, 4 बिघे जमीन राहील तू माहिती
4 बिघे जमीन नाहीच आहे.
हा.
2 बिघे तिच्या वाट्याला द्यायले.
हा.
म्हातारी तू सांभाळी तर तू ते उत्पन्न तू खाणार आहे.
हा.
आम्ही सांभाळली तर आम्ही खाणार आहे.
मग तू सांभाळ तुला की.
आणि म्हातारीच्या पाळ्या 8-8 दिवस ठरवून दिले.
आम्हाला नको. म्हातारी सांभाळा तुम्हीच आणि जमीन खा तुम्ही, आम्हाला जमीन
नाही नाही, मलाही नको जमीन ती.
नाही, आम्हाला जमीन नको आणि ती म्हातारी नको आम्हाला.
हा. अरे तिचा
तुम्हीच सांभाळायची, तुम्हाला सांभाळावं लागेल.
नाही, नाही, आम्ही नाही सांभाळायचं.
8-8 दिवस ठरेले ना आपले.
हा, मग?
मग यांचे झाले का 8 दिवस?
15 दिवस झाले, 15.
काय गं, 15 दिवस झाले.
15 दिवस झाले तर अजून तुम्ही सांभाळा कायमची.
तेव्हा तुझी बायको कायमची सांभाळा.
हा. हा मग.
नाही नाही, पण मग आता इतके दिवस तिनं केलं नाही का आमच्या म्हातारा म्हाताऱ्याला बी ते सांभाळलं.
मग इकडून मागं आम्ही केलं. आम्ही केलं म्हाताऱ्याला.
अरे पण तिला लग्न मला लग्न झालं का रे? तू सांग ना.
नाही, नाही. अरे लग्न तरी आम्हीच केलं ना.
तुझ्याच हाताने केलं ना.
मग.
म्या सासऱ्याचं पूर्ण केलं तसं सासूचं तू कर.
हा.
हा, केलं त्यांचं.
तू का?
नाही नाही, त्यांचं एवढं घबड खाल्लं ते.
हा.
म्हातारा म्हातारीला आम्ही सांभाळायचो, तू इकडं तिकडे हिंडतो आता.
खाल्लं का नाही, म्हातारीचं कबडच येतो अजून. बर का, म्हातारीचं कपडे तो सगळं.
अहो, बोला ना तुम्ही.
अरे बोल राहिले ना आता.
काय म्हणजे?
ए ये बाय वहिनी, मा बायकोला असे शब्द बोलायचे नाही, हा.
बायको तू आली कुठून आणली करून एका खाण्याची.
हा.
कुठून आली?
दाब तो बायकोला बरं का.
हा?
नाही नाही, तू आहे ना बाय, तुझी मोठी भाऊजाई आहे,
कुठून आणली
हा.
तुला सांगतो, तिच्या डायरेक्ट अंगावर जायची गरज नाही तुला.
मी अजून अंगावर गेली नाही.
हा.
मी अजून मर्यादा ओलांडली नाही.
काय असा असा करतो, असा असा हा.
हा. मान मर्यादा दिली नाही. परत उद्या करू नको सांगतोय.
बरोबर आहे. तू त्याला सांग.
हा, त्याला सांग काय काय म्हणणे तो?
एक तापटे मावाला.
काय म्हणणे तो? तो काय म्हणणे? तो काय म्हणणे?
अरे मी वडील आहे, वडील.
आतला वडील गेला उडत.
वडील बापा सारखा राहतो.
हा, गेला उडत. हा,
तुझं शेण खाल्लं बरं गोड लागत दोघांना.
आतला वडील.
हे तुम्ही दोघं भाड खाऊ आम्ही.
हा.
लगेच त्या अंगावर धावून लाज नाही वाटत तुम्हाला?
ए? घेऊन जाय, घेऊन जाय तिला घेऊन.
हा.
तो आईला घेऊन जाय तिकडे.
तू येऊन जाय, तू सांभाळ.
हा. परत 15 दिवस, 15 दिवस बाजारात नाही आली पाहिजे.
लय तर मी हा.
हा.
नको आली, नाही आली पाहिजे. हा, मग गु खायला बरं गोड लागत तिचं.
कोणता गु खाला कोणता-
हा, गु चालू राहिली
खाऊ राहिले.
हा?
हा?
तुम्ही आतापर्यंत खाला तिचा तो.
आणि तुम्ही एवढा गचा गचा गु खा.
तुम्हीच खाते.
हा, चाटी द्या.
तुम्हीच खाऊ राहिले.
हा, चाटी द्या.
तुम्ही बोलती नाही ना.
या
बोल राहिले ना.
त्याचा गैरफायदा हा, पार अंगावर येतो
बसून.
अरे मी काय झालं माहिती का, म्हणलं दादा मोठा भाऊ आहे, मोठी भाऊ आहे, आपण त्यांची मर्यादा राखली.
आणि ते धरते का तुमची मर्यादा? पार अंगावर धावून आले भाऊजी.
अरे पाहिलं, याला लाज वाटते का याला?
लाज वाटते का
हा?
त्याचं लग्न मी केलं.
हा, वान गावसून कुणी चव्हाणा गावाचा वानुळा.
केलं तर काय उपकार चव्हाणात थोबड थोबड आरशात जाऊन.
हा, मग
तुमच्यापेक्षा तर चांगलीच आहे मी.
पाय बा काय मग मी कष्ट केले, पाय डाग डागिने डावऱ्याला किती केले.
सुनांना
हा.
हा, मा जीव पाय किती पा.
मस्त पिवळी
डापून डुपून नाही ठेवलं माझ्या नवऱ्याला.
नाही ना.
हा.
कारभारी केलता ना.
हा.
म्हणलं बरं आहे कारभारी हा.
अरे दूध घालायला जायचं तर तिला 2-2 लिटर दूध दुसरीकडे घालीत होता.
मग निम्मा घेतलं. मग आणि चोरून पैसे घेतले.
तवा तवा मला तंबाखूचे पैसे, तंबाखूच्या पुडीला पैसे देत होता का हा?
हा. चोरून घर घेतलं या चोरून घर घेतलं
हा?
आणि मग त्या गल्लीमध्ये हा.
कुणीकडं गडबडणी केली तर माहिती झालं.
मग?
हा.
हे भामट्या लावल्याचं.
आणि त्याच्या जीवावर खात होते.
ए, जरा नीट बोल ना.
हा.
बापल्या एवढ्याच नको बोलू.
अरे तो दूध घालायला जायचा तर 2-2 लिटरचा गपचीत उकाडा लावायचा, त्याच्यावर तो घर घेतलं. हा.
अरे उकडा लावला नव्हता आई, मला तंबाखूला पैसे देत होता का तंबाखूच्या पुडीला? हा, तो इतके मा करता डाव केले.
अरे गंज उधारी करून ठेवली तो, तुझी उधारी सुद्धा मी भरली.
हा? हा, मग भरशील नाही तर मग गावातले लोक भरतील का?
हा. आणि हिनं लहान पोरासारखं तुला जीव लावलं.
हा? लावलं ना.
लहानाच्या मोठा केला, लग्न केलं आणि ही पुंगणी गवसून आणली कुंकून.
हा, मानावऱ्याला गड्यासारखं राबू राबू घेतलं.
हिनं लावला दिवा. लगेच घातले वाटे सासूचे तिनं.
हा.
चार दिवस नाही झाले तर झाली वर टंगडी तिची वाली लगेच.
म्हणजे तो काय म्हणजे तो काय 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 वहिनी, मग तो काय म्हणणं होतं, मी असंच राहत होतो बिगर लग्नाचं?
हा.
हा, बरं त्यांच्या हाताखाली काम करायला.
नाही तुम्हाला
गडीवर आहे ना?
हा.
मी काय म्हणते, तुम्हाला भुजून आणलं ना, मग हिला तर ताब्यात ठेवते.
हा.
ही जाती गावात गारका वटेत खारका, तर तुम्ही हिंडत आहे बाहेर, दोघं नवरा बायको बाहेर हिंडत तुम्ही.
तू का माव जळती?
हा, मग बरोबर आहे ना.
मानावरा नाही ना माव लक्ष ठेवू.
मान मान इशो
हा,
हा,
हिंड ती.
मग घरी स्वयंपाक पाणी करा, व्यवस्थित घरचं काम करा.
नाही नाही, ते आमचं आम्ही पाहून घेऊ. हा, तुम्ही नका शिकू आम्हाला.
हा मग आणि झालं का म्हातारीला हे कर, काय ग म्हातारीला ते कर, तिकून आली का नुसती बनवाय नवरी गरके घालून येते गावात गरके.
मा जो हिंड ती जाय हिंडायला. मग बरोबर आहे ना, माझा 15 दिवस झाले जर तू जर तिला न्यायला म्हातारीला.
हा,
हा?
गावात गरका वटीत खारका.
या बाय, तुम्हाला सांगते, त्या म्हातारीला आहे ना मी आता आहे ना सांभाळणार नाहीये, नाही तर मी इडून दुसरीकडे राहायला जाईल.
हा, तुमच्या धाकात आहे का ती?
हा.
हम्म.
माय घातले वाटी. हा, काय करायचंय मी आता?
चालत नाही. ती किती टमाटमा बोलती, दिसत नाही का तुम्हाला? हा, तुम्ही बरं डोळ्यावर पांघरून घेतलंय.
काय दिसत नाही का? मला बोलतो येत नाही बाई, काय करू?
हा, बोलता येत नाही.
बरं आता एक कर, 15 8 दिवस तिकडे जाय आता.
हा हा,
द्या द्या लगेच काढा, लगेच द्या काढून.
जाय त्यांच्याकडे जाय बरं.
मग काय
हा,
जाय.
गरज नाही, तिकडं तिकडं जाऊ दे.
कोण? या बा, आम्ही
नाही नाही
हा, तिकडं जाऊ दे.
सांभाळायला नाही.
अरे
हा,
नाही.
म्हातारीला
तिकडं जाऊ दे,
जाय जाय.
तुझ्याकडे जाऊ दे.
पाहिलं
नाही
तिकडं जाऊ
का?
नाही
दे.
घाल.
हा, तिकडं जाऊ दे.
बाय दादा, दादा तुला एकच सांग का?
तिकडं घरात घालून दे.
या बा,
8 दिवस दादा, दादा बाय तुला
नाही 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 नाही
त्याला खायला गोड लागत.
एकच सांगू का
म्हातारीला मी
हा,
दादा, तू जाय बरं.
नाही.
या बा.
जाय जाय.
जमीन जागा खायला गोड लागत.
लोटू दे का
ओ,
हा,
हा ए चल, हा मध्ये घे.
लोटेला, लोटू दे, लोटेला, हा
पक्का बाल्या करून ठेवला,
अजिबात यायचं नाही आमच्या घरात.
म्हातारीला लोटू दे.
पक्का बाल्या करून ठेवला या जावडीनं.
चल, दार लावून घेतलं ते नाही.
हा, जाऊ दे, लावून दे.
चल आपल्या आपल्या घरी चल.
आपण जाऊ आपल्या आपल्या घरात.
हा, आपल्याला काय करायचं?
आमच्या घरात येऊ नको तू, आमच्या घरात येऊ नको. आम्ही दार लावून घेऊ.
काय पस्तावा झाला बाई जन्म देऊन. मी काय करू आता? एकच सांभाळायला राजी नाही मला. हा, काय करायचं मी आता?